श्री स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी समर्थांचे नाव घेतो, त्यांच्या कृपेची अनुभूती घेतो, पण अनेकांना प्रश्न पडतो, स्वामींचे विचार फक्त ऐकायचे का, की ते आपल्या आयुष्यात उतरवायचे कसे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांचे 5 गूढ पण सोपे जीवन मार्गदर्शक विचार आणि त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग करायचा. तर नंबर 1, श्रद्धा आणि सबुरी. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. श्रद्धा म्हणजे देवावर आणि स्वतःवरती विश्वास ठेवणं आणि सबुरी म्हणजे परिणामासाठी धीर धरणं. आजच्या काळात आपण लगेच फळ हवं असे मानतो, पण स्वामी म्हणतात कर्म करत राहा, वेळ आल्यावर फळ मिळतेच. उदाहरणार्थ, तुम्ही कोणतेही काम करत असाल, नोकरी, व्यवसाय किंवा सेवा, धीर ठेवा, स्वामीवरती विश्वास ठेवा, परिणाम नक्की मिळेल. नंबर 2, अहंकाराचा त्याग. स्वामी म्हणतात, अहंकार हा आध्यात्मिक अंधार आहे. आपल्याला वाटतं आपण सर्व काही करतो, पण खरं तर देव आपल्या माध्यमातून करवून घेतो. अहंकारामुळे आपलं स्वतःचं नुकसान करतो. स्वामींचा मार्ग सांगतो, नम्र रहा, सेवा करा आणि गुरूंच्या चरणावर विश्वास ठेवा. अहंकार सोडल्यावरच खरा शांतीचा अनुभव येतो. आणि तिसरं म्हणजे नामस्मरणाचा मार्ग. स्वामी म्हणतात, नाम हेच रक्षण आहे. फक्त श्री स्वामी समर्थ हे नाम रोज मनापासून घ्या. कधी राग आला, दुःख आलं किंवा भीती वाटली, त्या क्षणी श्री स्वामी समर्थ म्हणा. तुमचं मन लगेच शांत होईल. हे नाम म्हणजे एक संरक्षण कवच आहे, ते नेहमी आपल्याला सोबत असतं. आणि चौथं म्हणजे सेवा आणि करुणा. स्वामी नेहमी सांगतात, सेवा म्हणजे साधना. भुकेलेला अन्न देणं, दुःखात आलेल्या माणसाला आधार देणं हे स्वामींना अर्पण आहे. देवाच्या मंदिरात दिवा लावणं हे महत्त्वाचं आहेच, पण माणसाच्या आयुष्यात आशेचा दिवा लावणं हेच खऱ्या सेवेमार्गाचं तत्त्व आहे. आणि शेवटचं आणि पाचवं म्हणजे वर्तमानात जगणं. स्वामी म्हणतात, भूतकाळ गेला, भविष्य अजून आलं नाही, म्हणून वर्तमानात राहा. आपण सतत काळजी करत राहतो, काय झालं, कसं होईल, पण स्वामी सांगतात, आत्ता जे आहे त्यातच देव आहे. प्रत्येक क्षणाला आनंदाने स्वीकारा, हा स्वामींचा जीवनमार्ग आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे विचार हे केवळ धर्म नाही, तर एक जीवनशैली आहे. श्रद्धा, सबुरी, नम्रता आणि वर्तमानाचा स्वीकार हे 5 विचार जर आपण आपल्या रोजच्या आयुष्यात आणले तर स्वामी समर्थ आपल्याला पाठीशी उभे राहतात. श्री स्वामी समर्थ. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामींचं नाव घ्या आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.